शिवीगाळ, विखारी वक्तव्य, धमक्या आणि अजून बरंच काही करूनही मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आतापर्यंत एकदाही मराठा नेते manoj jarange patil यांच्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नव्हती, पण आता दिली आहे. आणि नुसती प्रतिक्रिया नव्हे तर आता फडणवीसांनी जरांगेंना थेट इशारा दिलाय. नजीकच्या काळातील जरांगेंनी फडणवीसांबाबत केलेली सगळी वक्तव्य ते गणेशोत्सवातच मुंबईत येऊन मराठा आंदोलन पेटवण्याचा जरांगेंनी दिलेला इशारा, या सगळ्यावर फडणवीस बोलले. शिवाय फडणवीसांचे स्वीय सहाय्यक हे सुद्धा जरांगेंपर्यंत जाऊन पोहोचले. फडणवीसांनी जरांगेंबाबत असं ऍक्शन मोडमध्ये येणं याचा अर्थ काय घ्यायचा आणि जरांगेंना हा दिलासा आहे की इशारा, तेच आपण आज या व्हिडिओ समजून घेऊया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय. यासाठी जरांगे हे उद्या अंतरवाली सराटी येथून निघणार आहेत. जरांगेंनी सरकारला या दरम्यानच्या 2 दिवसांचा वेळ दिलेला आहे. या 2 दिवसांमध्ये आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही तर मग आम्ही सरकार उलथवून टाकू असा इशारा जरांगे देत आहेत. यावर आता Devendra Fadnavis आंनी पहिल्यांदाच माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे. फडणवीसांची ही प्रतिक्रिया ही कोणत्याही इशारापेक्षा कमी नाहीये. लोकशाही मार्गाने मुंबईत आंदोलन करा, परंतु गणेशोत्सवामध्ये विघ्न आणू नका. छत्रपती शिवाजी महाराज हे सण उत्सवामध्ये खोडा घालणाऱ्यांचा निपात करायचे असं वक्तव्य फडणवीसांनी केलंय. आणि फडणवीसांचं हे वक्तव्य हे जरांगेंसाठी अप्रत्यक्ष इशाराच मानला जातोय. इतकंच काय तर जरांगेंची समजूत काढण्यासाठी वा इशारा देण्यासाठी खुद्द फडणवीसांचे स्वीय सहाय्यक थेट अंतरवालीमध्ये दाखल झालेले आहेत. जरांगे पाटील यांच्या मुंबईतील मोर्चाला थांबवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू असतानाच फडणवीसांचे विशेष कार्यकारी अधिकारी राजेंद्र साबळेंनी जरांगेंची आज भेट घेतली. आता या भेटीनंतर जरांगेंनी माध्यमांशी संवाद साधला. खरं तर असं वाटलं होतं की या भेटीनंतर जरांगेंचं मतपरिवर्तन होईल का, पण त्या सगळ्या चर्चा चुकीच्या ठरल्या आहेत. कारण की जरांगेंनी आपण मुंबईत येण्यावर ठाम असल्याचं पुन्हा एकदा सांगितलंय. एक रस्ता आम्हाला द्या, कोणताही द्या, 1000 रस्ते आहेत त्यापैकी एक द्या, मी मोर्चावर ठाम आहे, अंमलबजावणी ही झालीच पाहिजे असं जरांगेंनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्यामुळे एक प्रकारे जरांगे हे आपल्या मुंबईत येण्यावर ठाम आहेत आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याची चिंता सरकारला लागली आहे. याशिवाय आईवरून शिवीगाळ, चित्रा वाघ यांच्यावरील टीका यावर सुद्धा Devendra Fadnavis आंनी काल आणि आजमध्ये प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. जो आपल्याला शिवरायांचा मावळा मानत असेल तो खालची भाषा वापरणार नाही, महिलेच्या बाबतीत खालच्या पातळीचं वक्तव्य करणार नाही असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. इतकंच काय तर शिंदे अजितदादांना फडणवीसांनी मराठा आरक्षणाचं काम करू दिलं नाही असा एक प्रकारचा आरोप जरांगेंनी काही दिवसांपूर्वी केला होता. फडणवीसांवर हा आरोप होता आणि यावर सुद्धा फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. कोणीही काढ्या टाकायचा, बांबू टाकायचा प्रयत्न केला तरी eknath shinde आणि आमचे संबंध चांगले आहेत, आमच्यात कोणीही विस्तव टाकण्याचा प्रयत्न केला तरीही आम्ही एक आहोत असं फडणवीस म्हणाले. मुद्दा लक्षात घ्या, जरांगेंनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतल्यानंतरही सदैव मौन बाळगलेल्या फडणवीसांनी आत्ता उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. यापैकी अनेक उत्तरं ही जर आपण पाहिली तर ती धमकी वजा इशारा दिसत आहेत. जरांगेंना गणेशोत्सवाच्या काळामध्ये मुंबईत येण्यापासून रोखण्याचे अनेक प्रयत्न फडणवीसांकडून आणि सरकारकडून चाचपडले जात आहेत. पण जर हे प्रयत्न अपयशी ठरत असतील तर मग फडणवीस ॲक्शन मोडमध्ये येतील अशा चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत. जरांगेंनी जर मुंबईत येण्याचा आपला निर्णय किंवा आपलं जे काही पाऊल आहे ते ठाम ठेवलं तर मग फडणवीस नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आजची एक रात्र बाकी आहे आणि ही रात्र ही जरांगेंसाठी कठीण असल्याचं म्हटलं जातं. खरोखरच फडणवीसांनी असं ॲक्शन मोडमध्ये येणं हे जरांगेंच्या भल्याचं आहे की धोक्याचं? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.